अशोक सम्राटांनी बुद्ध लेण्या, बुद्ध विहारे 84,000 बनवली होती, त्याच्यावरही या मनुवाद्यांनी कब्जा केला आणि विहाराची मंदिरं बनवली. आणि ह्याचा तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर आता सध्या बौद्धगयेमध्ये महाबोधिविहारामध्ये हे मनुवादी घुसून बसलेले आहेत, कब्जा केलेला आहे बुद्धाचं अस्तित्व संपवण्यासाठी.
युट्यूब चॅनल जे चालवतात आमचे गायकवाड साहेब, आपण कृपया करून मंचावर यायचं आहे. चळवळीशी एकनिष्ठ असणारा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय भीम नावासाठी कुठेही पोहोचणारा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे अन्याय अत्याचार चांगलं वाईट जिथे जिथे होतं त्या ठिकाणी हा माणूस कुठलीही अपेक्षा न बाळगता आज या कार्यक्रमात पण आले, कुठलीही अपेक्षा नाही, परंतु फक्त बाबासाहेब जय भीम नाव हेच माझं जीवन आहे आणि हाच माझा मृत्यू आहे, ही संकल्पना डोक्यात ठेवून या ठिकाणी गायकवाड साहेब एक आपल्याला एक बुद्धवाणी ऐकवणार आहे, ते आपण थोडं 2 मिनिटात ऐकावी.
सर्वांना जय भीम. आपण अशोक सम्राट त्या अगोदर त्या भारतामध्ये एकही बुद्धविहार किंवा मंदिर, मस्जिद काही पाहिलं नसेल, पण अशोक सम्राटच्या काळामध्ये अशोक सम्राटने हे सर्व निर्माण, बुद्धविहार निर्माण केलेले आहेत. तर मला बुद्धांबद्दल चार ओळी लिहिल्या त्या बोलतो. संपले ना संपणार कधी बुद्धाचे अस्तित्व, संपले ना संपणार कधी बुद्धाचे अस्तित्व. अरे बुद्धाचे अस्तित्व संपवण्यासाठी अस्त्र शस्त्र हाती घेऊन या जातीवाद्यांनी 33 कोटी पैदा केले, तरी संपले ना बुद्धाचे अस्तित्व, संपले ना संपणार कधी बुद्धाचे अस्तित्व. अरे बुद्धाचे अस्तित्व संपवण्यासाठी माणसा माणसात भेदभाव केला, बुद्धाचे अस्तित्व संपवण्यासाठी माणसा माणसात भेदभाव केला. हर एक माणूस जातीत विखुरला गेला, हर एक जातीच्या डोक्यावर एक देव दिला, तरी संपले ना बुद्धाचे अस्तित्व, संपले ना संपणार कधी बुद्धाचे अस्तित्व. अमेरिका, जपान, थायलंड, इंग्लंड, विश्वातील कोणत्याही कोण्यात जा, हर एक जण सांगेल भारताच्या चप्प्या चप्प्यात आहे बुद्धाचे अस्तित्व, बुद्धाचे अस्तित्व.
अरे रामभूमी रामभूमी म्हणून कर्मठाने टाळो फोडला. रामभूमी रामभूमी म्हणून कर्मठाने टाळो फोडला. राम मंदिरासाठी खोदकाम केले, तिथेही दिसून आले बुद्धाचे अस्तित्व, तिथेही दिसून आले बुद्धाचे अस्तित्व. अशोक सम्राटांनी बुद्ध लेण्या, बुद्ध विहारे 84,000 बनवली होती, त्याच्यावरही या मनुवाद्यांनी कब्जा केला आणि विहाराची मंदिरं बनवली. आणि ह्याचा तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर आत्ता सध्या बौद्धगयेमध्ये महाबोधिविहारामध्ये हे मनुवादी घुसून बसलेले आहेत, कब्जा केलेला आहे बुद्धाचं अस्तित्व संपवण्यासाठी. पण बुद्धाचे अस्तित्व संपणार नाही, संपले ना संपणार कधी बुद्धाचे अस्तित्व. अरे माझं खोटं वाटत असेल, माझं खोटं वाटत असेल तर 33 कोटीचे मुखवटे काढून बघा, तुम्हाला तिथंही दिसेल बुद्धाचे अस्तित्व, बुद्धाचे अस्तित्व, बुद्धाचे अस्तित्व.